दिवाळी भेट, एसटीचा आवडेल तिथे प्रवास, प्रवाशांसाठी खुशखबर. दिवाळी भेट, एसटीचा आवडेल तिथे प्रवास. दिवाळीनिमित्त प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेता महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या नाशिक विभागाने जादा बसगाड्या उपलब्ध केल्या आहेत. तसेच पुणे धुळ्यासाठी नाशिकहून दर 15 मिनिटांनी बस उपलब्ध असेल, तर छत्रपती संभाजीनगर, नंदुरबार, सटाणा या ठिकाणाहून दर अर्ध्या तासाला बस सुटणार. आवडेल तिथे प्रवास योजनेतील पासच्या दरामध्ये कपात करत महामंडळाने प्रवाशांना दिवाळी भेट दिली आहे. अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. जादा बस सोडण्याचा निर्णय महामंडळाने घेतला आहे. आंतरजिल्हा, परजिल्ह्यासाठी जादा बसगाड्या उपलब्ध असतील. प्रवाशांच्या सोयीसाठी जिल्ह्यातील विविध आगारांमधून छत्रपती संभाजीनगर, पुणे, शिवाजीनगर, धुळे, जळगाव, नंदुरबार, चोपडा, पाचोरा, अहिल्यानगर, शिर्डी, मुंबई यासारख्या प्रमुख शहरासाठी अतिरिक्त बसचे नियोजन करण्यात आले आहे. नाशिकहून पुण्यासाठी, धुळ्यासाठी दर 15 मिनिटांनी बससेवा उपलब्ध असेल. नाशिक ते छत्रपती संभाजीनगर, नंदुरबार या सटाणा या मार्गावर दर अर्ध्या तासाने बस सुटतील. 4 आणि 7 दिवसाचे पास उपलब्ध देखील करण्यात आले आहे.